रोटरवाले स्वयंसेवक रोटर चालू करा. दोन काटा लढती सुरू झालेल्या आहे. तोला मोलाच्या लढती, तोला मोलाचे पैलवान, ज्यांना त्यांना ज्याची त्याची माती घ्या. शबास हो हो. साकेत यादव आक्रमक झालेला आहे. दोन काटा लढती. अमित भाऊ सपकाळ पुन्हा नर्सरी ज्यांनी हे रोटर आपल्याला उपलब्ध करून दिला त्यांचा या ठिकाणी सन्मान होईल. शबास समीर, शबास अनिकेत, साकेत आणि सुनील. शबास अनिकेत. एक आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाला सराव करतो आणि दुसरा मामासाहेब मोळ कुस्ती संकुलाला. हो, मी बलदंड ताकद ओगच म्हणलं नव्हतं. किती करंट असे लागलं नाही रे, त्याचा एअर काढ असा आहे पहिला, नाहीतर रातभर तुम्ही हँडल पंप ओढून ओढून जॅम होता. शबास समीर, शबास अनिकेत. मोहोळ सर फिरते राहा. दोन काटा लढती चालू आहे. वाह, शबास. निबारच तेवढं झालं. हो, रोटर खराब नाही झाला. कुस्ती करा, चला चला चला, कुस्ती चालती राहू द्या.
शबास समीर, शबास अनिकेत, शबास साकेत, शबास सुनील. वाघाच्या काळजाची पोरं लढायला लागलेली आहेत आणि पुण्यातली गटातटात विभागली गेलेली कुस्ती वाचवण्याचं काम केलं नामदेवराव सदाशिवराव मोहोळ उर्फ मामासाहेब मोहोळांनी. आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली पुणे राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना केली आणि त्याचे पहिले अध्यक्ष ठरले बाबूरावजी सोनार, पुण्यनगरीचे प्रथम नगराध्यक्ष. आणि निर्णय घेतला पडेल पैलवानाला जोड द्यायचा आणि पुण्यातली कुस्ती वाचवली. शबास, कुस्ती करा. महारुद्र काळे सुदर्शन कोतकर दुसरा पुकार. माझा आवाज मला वाटतं पुणे शहरापर्यंत जातोय. पहिलवान चला. शबास समीर, शबास अनिकेत, जिगरबाज दोन्ही पैलवान. डावापुरती चड्डी पकडा, नुसतीच अडवायसाठी चड्डी धरू नका. डाव होत असेल तर चड्डी धरा. कुस्ती करा. अनिकेत आणि समीर. हजारो कुस्ती शौकीनांच्या नजरा चारही पैलवान तुमच्यावर लागलेल्या आहे. तुम्ही काहीतरी डावाचं प्रदर्शन करा. प्रेक्षकांची अपेक्षा आहे, आयोजकांची अपेक्षा आहे. रटाळ कुस्ती करू नका. साकेत, सुनील, समीर, अनिकेत, कुस्ती फिरती राहा आणि चालती ठेवा. कुस्ती चालती ठेवा. चला समीर, दोघेही वादळी कुस्ती करणारे पैलवान आहेत. नांगरे वाजता ती कुस्ती या बाजूला घेतली तर बरं पडेल जरा अजून. हा, इकडच्या बाजूला पण. हा, शबास.
अटॅक, आक्रमण पाहिजे साकेत सुनील. कुछ करिए, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. केल्याने होत आहे आधी केल्याची पाहिजे, काहीतरी करून दाखवा. कोई लक्ष्य मनुष्य के साहस से बड़ा नहीं, हारा वही जो लड़ा नहीं. कोणतंच लक्ष माणसापेक्षा मोठं नाही. शाबास. सुंदर पायाला थेप लावण्याचा प्रयत्न होता जाधवचा. शाबास अनिकेत, हलके तर घे. शाबास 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 शाबास. महारुद्र काळेल पहिला पुकार. महारुद्र काळेल. कुस्ती सुटणार नाही. नोंद घ्या, तिसरी कुस्ती लावायची वेळ आली तरी चालेल, एक नंबरची कुस्ती पार तीन तीन बरोबर चालली तरी चालेल, पण कुस्ती सुटणार नाही. नोंद घ्या चारही पैलवान. हो, वरच्या लाख मोलाच्या चार कुस्त्या. बालाजी उद्या स्टेटसला जाते बघ हे सगळं. चला कुस्ती करा. अंगास लाटे साहेब म्हणतात त्यांना. आकडा खोदणारे जरा खोदा आता जोरात, काय इलाज नाही त्याला. धन्यवाद. दादासाहेबजी लाटे यांच्याकडून आमच्या कुस्ती कॉमेंट्रीसाठी मनापासून पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय. धन्यवाद. कडला बसलेले जपून बसा. कुस्ती कॉमेंटेटर मी पैलवान Hangeshwar Dhaygude, M S C economics SET NET qualified आणि एका बँकेचा एच आर मॅनेजर आहे. हो, कडला बसलेले जपून बसा. याच्या पुढची पडली तर सोसायची नाही. बालाजी आपण सत्तावन्न किलोचे आहोत, रामसिंग आपण पासष्ट सत्तरचे, बाकीच्यांनी जपून बसा. शबास शबास साकेत. आणखी चला, कुस्ती न थकता न थांबता कुस्ती सोडवली जाणार नाही. महारुद्र काळे कुस्ती पॉइंट वर घेतली जाणार नाही. आता तुमचं स्किल आहे, पण कुस्ती करा. पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ. मंथनो खोदणारे पास करा इकडले, काय परत परत तेच निभार होते, आपण तेवढीच चालतोय त्याच्या पुन्हा. शबास, आक्रमक झाला अनिकेत. अनिकेत ये इकडे अलीकडे चला. जमतंय का टिकावाने इकडं? चला कुस्ती चालू ठेवा. समीर या अलीकडे, अलीकडे या, अलीकडे या, या अलीकडे इथे यामध्ये. हा शबास शबास, आक्रमक झाला समीर शेख. हो काही होऊ शकतं. खोऱ्यावाले सरा पाठीमाग, आता बघू द्या कुस्ती, सरा पाठीमाग. चष्मेवाले काका या इकडे माग सरा, या इकडे चला चला. हो कुस्ती सोडवली जाणार नाही. चला मध्ये या. हो हो चला साकेत कुस्ती करा, सुनील कुस्ती करा. यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. गोरक्षक राकेश भाऊ शुक्ला आपलं मनापासून धन्यवाद. शबास साकेत, शबास सुनील. हो सात समीर शेख. हो, दुखापत झाली. हो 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 हो, ब्लिडिंग झालेलं आहे तिथं अनिकेतला, डोक्याला लागले वरतून. पट्टी आणा त्याला, बँडेज पट्टी द्या.
वरती आतली गर्दी कमी करा फक्त.
आता आखाड्यातली गर्दी कमी करा. दोन पंच ठेवा, बाकी सगळे कार्यकर्ते आता स्टेजवर जाऊन बसा.
सगळे खाली या, कृपया विनंती सगळ्यांची, सगळ्यांनी बाहेर या. हा.